नमस्कार मित्रांनो, माझं नाव स्पर्श, मी सागर पाबळे यांचा भाचा आहे. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात मी माझ्यातर्फे करत आहे, कारण याच्या मागचं कारण असं की मला काहीतरी स्पेशल खाऊशी वाटत आहे. तर काय खाऊ काय खाऊ, मामालाच सांगतो काहीतरी बनवायला, पण काय सांगू काय सांगू, हा फिश बनवायला सांगतो, कारण मामाला फिश ही खूप सुंदर बनवता येते. तर आणि मामाला माहिती नाहीये की मी आज ब्लॉगची सुरुवात केली आहे. तर चला आपण मामाचे रिॲक्शन पाहूया आणि मामा कशी फिश बनवतो हेही पाहूया. तर चला मामा, मला आज फिश खाऊशी वाटत आहे.
काय करतोय तू?
ब्लॉग बनवतोय.
आणि फिश काय मध्येच?
अरे आज मला स्पेशल खायचंय काहीतरी.
अरे पण आणायला जावं लागेल.
हो चल जाऊ.
बरं चल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओची तशी सुरुवात झालेली आहे, स्पर्शने केलेलीच आहे. आणि मी आता चाललोय मार्केटमध्ये, कारण स्पर्शची फरमाईश आहे की त्याला फिश खायची आहे. तर मी असं ठरवलं की आज त्याला फिश तंदुरी करून द्यावी. तर आता मार्केटमध्ये जातो, फिश घेऊन येतो. तुम्ही सर्वजण व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबा आणि पहा काय काय होतंय ते. तो मित्रांनो, पापलेट घेऊन आलेलो आहे घरी. पापलेटच आवडतात सगळ्यांना. असं इकडे रे, खुश का?
हा
हा
खूप खुश.
बर, आता हे आपण आईकडे देऊयात धुवायला. आई धर, हे मला धुवून दे.
आईने छानपैकी असे मासे धुवून दिलेले आहेत. तर आता त्याला फक्त आपण थोडंसं 10 मिनिटासाठी एक छोटंसं मॅरिनेशन असतं, म्हणजे आपलं लिंबू, थोडं मीठ आणि हळद, हे असं मी 10 मिनिटासाठी, म्हणजे ही माझी पद्धत आहे, 10 मिनिटासाठी मी ते मॅरिनेशन करून ठेवतो आणि त्यानंतर मग मसाल्यांचं मॅरिनेशन करतो, तेही मी तुम्हाला दाखवतो. आता आधी आपण घेतोय लिंबू, तर दोन्ही बाजूनी मस्त असं लिंबू आपण मारून पॉपलेटच्या दोन्ही बाजूनी असं लिंबू मस्त पिळून त्याला हे करत, त्याने काय होतं की माशाला येणारा जो वास असतो तो निघून जातो, चव सुंदर राहते. आज आपला जो बेत आहे, मी मगाशी तुम्हाला सांगितलं की फिश तंदूर, जसं आपण चिकन तंदुरी खातो तर त्यासारखंच आता इथं आपल्याकडे चूल वगैरे किंवा कोळसे वगैरे नाही आहेत, त्यामुळं आपण ते गॅसवरतीच करणार आहे, पण सुंदर होतं. तर हे आपलं छोटंसं मॅरिनेशन झालेलं आहे. हे पहा, हे असं एक 10 मिनिटासाठी आपण मॅरिनेशन केलेलं आहे, हळद, मीठ आणि लिंबू. तर हे सुंदर असं फक्त 10 मिनिटासाठीच ठेवतो मी, आणि मग त्यानंतरचं जे मॅरिनेशन आहे तर मग ते त्याच्यामध्ये सगळे मसाले वगैरे येतात. मित्रांनो, ही अशी मसाल्यांची तयारी केलेली आहे मी. हा तंदुरी मसाला, गरम मसाला, जिरा पावडर, हळद, तांबडं तिखट आणि गरम मसाला, तर हे असे सगळे मसाले एकत्रित करून त्याच्यामध्ये मी दही पण ॲड करणार आहे. हे आपल्या मसाल्याचं मॅरिनेशन सुरू आहे. त्याला आपण एक तासभर मॅरिनेशन करून ठेवतो, मॅरिनेट करून ठेवतो आणि मग नंतर आपण ह्याला डीप फ्राय करून घेतो. डीप फ्राय पण मी दाखवणार आहे तुम्हाला. तसं प्रॉपर दोन्ही साईडने व्यवस्थित मसाले लावून, पूर्ण मसाले लावले पाहिजे, तर मग ते व्यवस्थित मॅरिनेट होतं.
तर मित्रांनो, फायनली आपली फिश तंदुरी बनवून तयार आहे. मी स्पर्शला दिलेली पण आहे. तर मी चला तुम्हाला दाखवतो फिश तंदुरी झाली कशी आहे ते. हे पहा, ही अशा पद्धतीने मी ही फिश तंदुरी बनवलेली आहे. आणि थोडंसं आता तुम्हाला दाखवायचं म्हणलं, थोडंसं कसं डिझाईन वगैरे केलं पाहिजे ना, त्यामुळं आमचा हा स्पर्श आणि हा आमचा पोको, त्यालाही कंट्रोल होत नाहीये <laughs> कधी देतात ते. बोल रे बाबा, खुश?
हो, खूपच खुश. Thank you.
तुला संडे स्पेशल हवं होतं ना?
हा.
हा, मग आता हे फटाफट खायचं आणि मला सांगायचं कशी झाली ते.
हा. हो. हा हा.
तर मित्रांनो, फायनली सगळं काही झालेलं आहे, ह्याचं खाऊनही झालेलं आहे. आता आपण ह्यालाच विचारूयात की कसे झाले होते मासे, कसे झाले ते फिश.
खूप टेस्टी आणि सुंदर झाली ती. म्हणजे तिला खाऊन आहे ना, सांगू नाही शकत की ती एवढी टेस्टी होती ना.
मन भरलं तुझं?
हो, खूप भरला.
तर मित्रांनो, मी तुमचा सागर पाबळे. असेच गमतीदार व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सफर की कहानिया हा चॅनल आपला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओला.